महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन उदयास आलेला पक्ष म्हणजे छत्रपती संभाजी राजेंचा महाराष्ट्र स्वराज्य पक्ष आता विधानसभेच्या निवडणुकीत उतरला आहे. परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्रात विविध ठिकाणी आपले उमेदवार उभे केले आहेत. परंतु काही ठिकाणच्या लढती महाराष्ट्र स्वराज्य पक्ष या ठिकाणी विजयी होऊ शकतो, त्यातीलच काही उमेदवारांची नावं आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी वृषाली ठाकूर, आपण पाहताय Awaj Lokshahicha. संभाजी राजेंच्या विस्थापितामधलं पहिलं नाव आहे ऐरोलीचे अंकुश कदम. ऐरोली विधानसभेतून स्वराज्य पक्षाने अंकुश कदम यांना मैदानात उतरविलं आहे. अंकुश कदम हे स्वराज्य पक्षाचे उपाध्यक्ष आहेत, त्यामुळे पक्षनिष्ठा म्हणून त्यांना तिकीट दिल्याचं म्हटलं जातंय. याचबरोबर अंकुश कदम हे मराठा युवा सेनेचे अध्यक्ष आहेत, त्यामुळे मराठा समाजात त्यांची चांगलीच ताकद असल्याचं म्हटलं जातंय. ऐरोली विधानसभेत अंकुश कदम यांचा सामना भाजपचे गणेश नाईक आणि ठाकरे गटाच्या मनोहर मढवी यांच्याशी असेल. हे दोन्ही पक्ष राज्याच्या राजकारणातील प्रस्थापित पक्ष, त्यातल्या त्यात मुंबई परिसरात या दोन्ही पक्षांची ताकद आहे. ऐरोलीतून भाजपचे उमेदवार असलेले गणेश नाईक पाच वेळा आमदार राहिलेत, तर शिवसेनेचा हा बालेकिल्ला राहिलाय. त्यामुळे ऐरोलीत या दोन्ही पक्षात चढाओढ लागले. अशातच ऐरोलीत संभाजी राजेंनी प्रस्थापित पक्षांच्या विरोधात अंकुश कदम यांच्यासारख्या विस्थापित चेहऱ्याला उतरविला आहे. अंकुश कदम हे मराठा समाजातून येतात. ऐरोलीमध्ये बहुसंख्य समाज हा मराठा असल्याचं बोललं जाते, त्यामुळे इथली मराठा मतं अंकुश कदम यांच्याकडे वळण्याची दाट शक्यता वर्तविण्यात येते. अंकुश कदम यांच्या विरोधात असणारे भाजपचे गणेश नाईक आणि ठाकरे गटाचे मढवी हे आगरी समाजातून येतात, त्यामुळे आगरी मतांचं विभाजन होऊन अंकुश कदम यांना फायदा होऊ शकतो. थोडक्यात आजपर्यंत आगरी समाजाचं वर्चस्व ऐरोली विधानसभेत होतं. तिथे एका विस्थापित चेहऱ्याला संधी देऊन संभाजी राजेंनी आपला पॅटर्न सेट केलाय. संभाजी राजेंच्या विस्थापितामधलं दुसरं नाव आहे पूजा मोरे. स्वराज्य पक्षाने गेवराई विधानसभेतून पूजा मोरे यांना संधी दिली आहे. पूजा मोरे शेतकरी चळवळीतून पुढे आलेलं नाव आहे. गेवराई परिसरात त्यांनी शेतकऱ्यांच्या चळवळीमधून आपली ताकद निर्माण केली, पण शरद पवार गटाकडून त्यांना तिकीट न मिळाल्यामुळे आणि स्वराज्य पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतला. पूजा मोरे संभाजी राजेंच्या विस्थापित पॅटर्न मधलं नाव आहे. हे म्हणण्याचं कारण म्हणजे गेवराईमध्ये आजपर्यंत पंडित आणि पवार घराण्यातच विधानसभेची लढाई होत आली. इथे लोकांना तिसरा पर्यायच नव्हता असं बोललं जाते. यावेळी सुद्धा गेवराईमधून ठाकरे गटातून बदामराव पंडित आणि अजित पवार गटाकडून विजयसिंह पंडित हे पंडित घराण्यातले उमेदवार आहेत. इथून अपक्ष म्हणून विद्यमान आमदार लक्ष्मण पवार हे सुद्धा उभे आहेत.
अशा वेळी गेवराईमध्ये प्रस्थापितांच्या विरोधात शेतकरी चळवळीमधून आलेल्या पूजा मोरे यांना संधी देऊन संभाजीराजेंनी विस्थापितांचा पॅटर्न सेट केल्याचं बोललं जातंय. संभाजीराजेंच्या विस्थापितामधलं चौथं नाव माधव देवसरकर. माधव देवसरकर यांना स्वराज्य पक्षाने हदगाव येथून उमेदवारी दिली आहे. माधवराव देवसरकर सामान्य मराठा कुटुंबातून आल्याचं बोललं जातंय. मराठा आरक्षणाच्या आंदोलनात सुद्धा माधव देवसरकर यांनी आपला सक्रिय सहभाग नोंदविला होता. सध्या देवसरकर स्वराज्य पक्षाचे उपाध्यक्ष आहेत. त्याआधी त्यांनी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष हे पद भूषविलं होतं. त्यामुळे सामान्य जनतेमध्ये त्यांचं चांगलंच कनेक्ट असल्याचं बोललं जातंय. मराठा समाजातून येत असल्यामुळे हदगावमधील सामान्य मराठा मतं त्यांच्याकडे वळतील असं म्हटलं जातंय. देवसरकर यांचा सामना इथं काँग्रेसचे विद्यमान आमदार माधवराव जळगावकर पाटील आणि शिंदे गटाचे बाबूराव कदम कोहळीकर यांच्याशी होईल. संभाजी राजेंच्या विस्थापितामधलं पाचवं नाव आहे करण गायकर. करण गायकर यांना स्वराज्य पक्षाने नाशिक पूर्व येथून उमेदवारी दिली आहे. करण गायकर याआधी मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक आणि स्वराज्य पक्षाचे प्रवक्ता राहिलेत. नंतर त्यांनी छावा क्रांतीवीर सेनेत प्रवेश करून मराठा समाजाचं काम सुरू ठेवलं होतं. करण गायकर यांचा सामना शरद पवार गटाचे गणेश चिते आणि भाजपचे विद्यमान आमदार राहुल ढिकले यांच्याशी होईल. संभाजी राजेंच्या विस्थापितामधलं सहावं नाव आहे दीपक केदार. दीपक केदार यांना संभाजी राजेंनी बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर विधानसभेतून उतरविलं आहे. मेहकर विधानसभा अनुसूचित जातींसाठी राखीव आहे. त्यामुळे येथून संभाजी राजेंनी दलित असणाऱ्या दीपक केदार यांना उमेदवारी दिली आहे. दीपक केदार वेगवेगळ्या दलित चळवळींच्या माध्यमातून महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. सध्या ते ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. मेहकर येथे दीपक केदार यांचा सामना शिंदे गटाचे संजय रायमुलकर आणि ठाकरे गटाचे सिद्धार्थ खरात यांच्याशी होईल. तुम्हाला काय वाटतं, संभाजी राजेंची विस्थापितांची मोट बांधण्याची कृती गेमचेंजर ठरेल का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Awaj Lokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.